Hello, good morning.
खाली जाऊन खाली झोपला होता का?
हा नाही, वरती होते. चहा प्यायला. आता आज सुरुवात केलेली भाजी निवडायची. तरी कुठं गावरण कोथिंबीर,
हा.
तरी कुठं गावरण आहे तो
हम्म. वास नाही येत.
घेतल्या कोथिंबीरीचा वास लय भारी. त्याचा शिरा करते का रताळाचा?
हो का?
तर आता ह्याचा शिरा करणार आहे रताळाचा आज. आणि आज सुरुवात केलेली आहे भाजी निवडण्यापासून. आणि गुड मॉर्निंग सगळ्यांना. या आता चहा प्यायला. मी चहा पण पिते, भाजी पण निवडते. आणि ऐश्वर्याचं काम चालू आहे आता तिकडे.
किती रताळे आहेत? दोनच आहेत.
तीन आहेत की बस झाली की
हम्म. बस. जास्त
हां, ती खराब आहे. आणि इथं ऐश्वर्या करत आहे रताळाचा शिरा. त्याच्यासाठी तिने रताळे किसून घेतलेले आहेत. आणि हे तिनं काही ड्रायफ्रूट्स आहेत कट करून घेतले.
ड्रायफ्रुट्स.
आणि आता ती इथं सुरुवात करणार आहे. याच्यात काय टाकले?
तूप टाकलेलं.
हां, तूप टाकले. तर आता बघा तिची रेसिपी ती करते. आता तूप गरम झाले आणि त्याच्यात ती काजू आणि बदाम कट करून घेतले होते ना, ते टाकते ना.
हां. हो.
हां, आणि दूध साईडला गरम करून घेतलं, टाकणार आहे ना.
हो.
हां, ते आता परतणार त्याच्यातच. खूप छान लागतो हा शिरा आणि उपवासाला पण चालतो
हो.
आणि असा पण खायला टेस्टी लागतो. आता अर्धा किलो रताळ असेल तर अर्धा लिटर दूध लागतंच त्याला.
हम्म.
दूध भरपूर लागतं.
हां, नमस्कार सगळ्यांना. तर स्वागत आहे तुमचं माझ्या एका नवीन आणि मस्त आणि छान अशा व्हिडिओमध्ये. आणि सगळ्यात अगोदर सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. आणि इथं तुम्ही अगोदर पाहिलेलंच आहे हे काय चालू आहे ते. आणि हा व्हिडिओ आहे शुक्रवारी सकाळचा आणि ऐश्वर्याने रताळाचा शीरा करायचा म्हणून शीरा करायला घेतला, पण हा शीरा बनता बनता त्याची खीर कशी बनली हे तुम्ही पुढं व्हिडिओमध्ये बघा आणि व्हिडिओ पूर्ण बघा. आणि व्हिडिओला आवडला तर लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर इथं तिने तुपात ड्रायफ्रूट्स परतून घेतलेले आहेत आणि नंतर त्याच्यात छान असा किसलेले रताळे पण छान परतून घेतलेले आहेत आणि नंतर तिने दूध टाकलेलं आहे. आणि दूध 1 लिटर होतं जवळजवळ त्या पातेल्यात, ते तिनं त्याच्यात सगळंच दूध घातलं. त्याच्यामुळे तो जो शिरा आहे तो शिरा न होता ती उपवासाची खीर म्हणूया आपण, आणि ती उपवासाची खीर झाली आणि शिरा नाही झाला. आणि फ्लेवरसाठी तिने दुधाची पावडर घेतली होती, दुधाचा मसाला पण घेतला होता आणि साखर घेतलं होतं. ते तुम्हाला तिने दाखवलं त्याच्यात तिने काय काय टाकलेलं आहे. तर अशा पद्धतीने तिने हा रताळाच्या शिऱ्याऐवजी तिने खीर बनवलेली आहे. आणि तिने जे दुधाची पावडर किंवा दुधाचा मसाला हे जे आहे ते पूर्ण दूध आटल्यानंतर घालायला पाहिजे होतं, पण मी तेव्हा आंघोळ करत होती त्याच्यामुळे तिने सगळं एकत्रच टाकलं साहित्य आणि त्याच्यामुळे शिऱ्याऐवजी रताळाची खीर तयार झाली. पण ती पण छान झाली होती, पण शिरा नाही, खीर झाली होती. आणि इथं नंतर माझी आंघोळ वगैरे झालेली आहे. आणि इथं हा माझा छोटा मुलगा आहे, तो मला काहीतरी विचारतोय.
चला आता आंघोळ वगैरे झालेली आहे आणि आता देवपूजा करून घेते.
आणि माझी आंघोळीनंतर देवपूजा वगैरे होईपर्यंत ऐश्वर्याचं चालू झालेलं आहे इकडं स्वयंपाकाची तयारी. आणि आज तिने केलेली आहे हे पावटा म्हणतो आम्ही याला, या पावट्याच्या बियांची भाजी. तर ही पण खूप छान लागते आणि आता बाजारात तो खूप सारा आलेला आहे, कारण आता संक्रांत जवळ येत आहे त्याच्यामुळे भरपूर साऱ्या भाज्या आलेल्या आहेत. आणि त्यानंतर लगेच तिने इथे चपात्या पण करायला सुरुवात केलेली आहे. आणि शुक्रवारच्या ज्या गुरुवारच्या देवीला जे गजरे वगैरे लावतो ते तिने केसात घातलेले आहेत आणि छान दिसत आहेत. आणि ती दरच गुरुवारी जे गजरे देवीला लावत होतो गुलाबाचं फूल ते दुसऱ्या दिवशी सकाळी उत्तर पूजा केल्यानंतर ती स्वतःच्या केसात घालत होती. आणि इथं माझं दुसरी साफसफाई चालू आहे. तर मी सिंक इथं साफ करत आहे, पण ते पूर्ण दिसत नाही आहे, कारण मी मोबाईल लावला आणि माझं माझं काम मी सुरू केलं, त्याच्यामुळे त्याच्यात कितपत दिसतंय किंवा काय दिसतंय हे मी नंतर पाहिलं नाही. आणि मला आत्ता जेव्हा मी एडिटिंग करत होते तेव्हाच ते दिसलं. तर ते सिंक अर्धच दिसत होतं आणि खालचं जे काय आहे ते पूर्ण दिसलं नाही आणि त्याच्यामुळे अर्धच दिसतंय. तर ठीक आहे, असू द्या. आणि आमच्या घरात थोडंसं व्हाईट कलरचा जास्त बेसच म्हटलं तरी चालेल, व्हाईट कलरचा आहे, त्याच्यामुळे स्वच्छता फार ठेवावी लागते आणि खूप स्वच्छता करावी लागते. तर मी इथं बेसिन वगैरे साफ करून घेतलं आणि नंतर ते एक कोरड्या कपड्याने पुसावं लागतं आणि आरसा वगैरे टिश्यू पेपरने पुसून घ्यायचा, कारण त्याच्यावर थोडंसं ओल्या फडक्याने पुसून घेतलं आणि नंतर टिश्यूने किंवा कोरड्या कपड्याने पुसून घेतलं तर एकदम छान आणि मस्त असा आरसा दिसतो. तर मी आत्ता ओल्या कपड्याने पुसून घेतला, नंतर एकदा टिश्यू पेपरने पुसून घेतला आणि खालचं जे सिंक आहे ते ओल्या कपड्याने एकदा पुसून घेतलं आणि नंतर सुक्या कपड्याने एकदा पुसून घेतलं. तर हे साफसफाई हे काय ते आपले रोजचीच कामं असतात, ती काही संपत नाहीत, कितीही केली तरी साफसफाई काही संपत नाही. आणि इथं अजून ऐश्वर्याच्या चपात्या चालूच आहेत आणि चपात्या चाललेल्या आहेत, बहुतेक ती भाकरी टाकत आहे आणि मी बाहेर कपडे लावत आहे मशीनला, कारण सकाळची भरपूर सारी गडबड चालू असते. आणि ह्या आमच्या कामवाल्या मावशी आहेत, त्या फरशीपासून निघालेल्या आहेत आणि मी कपडे लावून झालेली आहे. ऐश्वर्याच्या चपातीनंतर भाकरी बघा, आता इथं भाकरी टाकत आहे. तर अशी होती आमची शुक्रवारची सकाळ. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा